संजय राऊत म्हणतात की स्वबळावरती सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या
हे विधानसभेचं अधिवेशनाची चर्चा आहे, ते राजकीय आपण मग करू आपण.
नाना, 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 माझा एक प्रश्न आहे नाना. राज्यात आणि केंद्रात काँग्रेसला पुन्हा सत्तेत यायचं असेल तर आजपर्यंत जे काही धोरण, त्या धोरणामध्ये काही बदल करणार आहात का?
हो.
काँग्रेस पक्ष काही धोरणात बदल करणार आहात का? कारण वारंवार हा आरोप होतो की तुष्टीकरण, तुष्टीकरण, हिंदुत्वावर आज हे सगळे सत्ता भाजपला सत्तेपर्यंत पोहोचवणारी काँग्रेस आहे असं म्हटलं जातं, असा आरोप करतो. तुमची धोरणं चुकीची होती म्हणून भाजप सत्तेपर्यंत पोहोचली.
मला असं वाटतं की जो ईव्हीएमचा घोटाळा आहे तो अजूनही स्पष्ट होत नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्याला निवडणूक आयोगाची बाजू मांडावं लागत असेल तर याचा अर्थ तुम्ही समजला पाहिजे. हे हिंदुत्वाच्या भरोशावर किंवा तुष्टीकरणाच्या भरोशावर आलेलं सरकार नाही. हे सरकारच निवडणूक आयोगाच्या कृपेने आलेलं सरकार आहे, केंद्रातलं असो की राज्यातलं असो. हे आता स्पष्ट झालेलं आहे. म्हणून आज आपण पाहिलं असेल, केंद्र सरकारने एक नोटिफिकेशन काढलं आणि त्याच्यामध्ये आता निवडणूक आयोगाने कुठलीही माहिती कोणाला द्यायची नाही अशा पद्धतीचं नोटिफिकेशन काढून टाकलं. म्हणजे वादच नाही आता. म्हणजे आता सगळं काही आता काही करता येणार नाही, ते ते करतील तो कायदा, अशा पद्धतीचं धोरण केलेलं आहे. म्हणून हे तुष्टीकरण वगैरे हा सगळा भाग जाऊ द्या. काँग्रेस हे या देशाच्या संविधानावरच काम करते आहे. संविधानाप्रमाणे हा देश चालावा ही भूमिका काँग्रेसची राहिलेली आहे. सर्व धर्म समभावाची भूमिका राहिलेली आहे आणि काँग्रेस त्याच लाईनवर चालेल.